मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रावसाहेब राजमाचा रस्ता अडवत तिला विचारतो, मी जर तुला प्रपोज केलं तर तू होकार कसा देशील, कारण तुला तर बोलता येत नाही ना. तेव्हा राजमा खूपच घाबरते आणि तेथून जाण्यासाठी निघते. परंतु रावसाहेब पुन्हा राजमाचा रस्ता अडवत म्हणतो, अजूनही तुझ्या खऱ्या आईबाबांचा पत्ता लागलेला नाहीये, मग आता मी जर लग्नाची बोलणी करण्यासाठी तुझ्या घरी आलो तर मग कुणाशी बोलायचं? तेव्हा राजमा घाबरतच तेथून पळून जाते. तर पिंट्या म्हणत असतो, तुम्ही एवढं पुढे जाऊ नका, मी तुमच्या पाया पडतो. तर रावसाहेब विचारतो, नाव काय म्हणालास हिचं? तर पिंट्या सांगतो राजमा. तेव्हा रा रा सेम टू सेम, मी हिच्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून रावसाहेब पुन्हा राजमाच्या मागे जाण्यासाठी निघतो, परंतु पिंट्या त्याला अडवत शेखरदाजींचा पाठलाग करण्यासाठी घेऊन जातो. तर शेखरदाजी झाडाच्या पाठीमागे लपून सर्व काही पाहू लागतात. ते म्हणतात की आईबापाविना वाढलेली पोर आहे ती आणि या लांडग्यांची तिच्यावर नजर आहे का? शेखरराव, तुम्हाला काहीतरी करायलाच हवं. आता हा चेहराच बदलून टाकतो म्हणजे या लांडग्यांना बरोबर झुलवता येईल, असा विचार आता दाजी करत असतात. तर दुसरीकडे अण्णा पळतच नित्याकडे येतात आणि मॅडम लवकर चला, ती राजमा बघा ना, मी ताट वाढवून ठेवलं तर ती जेवणासाठी तयार नाही, एका कोपऱ्यात बसून सारखी रडत आहे, आता तुम्हीच तिला समजवा. तर नित्या पळतच आता राजमाच्या जवळ येते. राजमा खूप रडत असते. तेव्हा नित्या विचारत असते, राजमा अगं काय झालं आणि तू जर आम्हाला सांगितलं नाहीस तर आम्हाला कळणार कसं? तेव्हा आता राजमा खुणावत नित्याला सर्व काही सांगू लागते, परंतु नित्याला तिच्या खानाखुणा कळत नसतात. तेव्हा ती अण्णांना विचारत असते, तुम्हाला तरी काही कळतंय का? त्यावर अण्णा म्हणतात, नाही ना, आल्यापासनं हेच चाललंय, परंतु मलाही काही कळेना झालं, नक्कीच ती कशाला तरी घाबरली असणार. तर राजमा नित्याला मिठी मारत अजूनच रडू लागते. नित्या म्हणते, तू घाबरू नकोस, मी आहे ना, मला सांग तुला कोणी काही बोललं का? तर राजमा म्हणते हो. नित्या विचारते, ईशान बोलला का? राजमा म्हणते नाही. तर नित्या विचारते, तो अधिराज? राजमा सांगते नाही आणि ती मिशी दाखवत इशारा करत असते. तर नित्या म्हणत असते, राजमा बाळा खरंच मला काहीच कळत नाहीये ग. तर राजमा पुन्हा पुन्हा नित्याला बाळा असं म्हणायला सांगते. तेवढ्यात राजमाचं लक्ष नित्याच्या हातातील त्या बांगडीकडे जातं. तर राजमाला मोठा आनंदाचा धक्काच बसतो. ते पाहून नित्या विचारते, मग या बांगडीचा काही संबंध आहे का? तर राजमा त्या बांगडीला स्पर्श करत आणखीच रडू लागते. त्याच वेळेला अण्णा जेवणाचं ताट घेऊन येतात. तर नित्या म्हणते, राजमा बाळा असं उपाशी पोटी झोपायचं नसतं. म्हणून आता प्रेमानेच नित्या राजमाला घास भरवत तिला पोटभर जेवू घालते.
तर दुसरीकडे वसुंधरा देवी बंदूक हातात घेत रागानेच तिच्या गुंडांना आणि रावसाहेब पिंट्याला म्हणत असते की तुम्हा सगळ्यांना एक म्हातारासुद्धा सापडेना म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं? तर पिंट्या म्हणतो, सरपंचीनबाई आम्हाला फक्त थोडा वेळ द्या, पाताळात जरी असेल ना तरी आम्ही त्या म्हाताऱ्याला शोधून काढतो. तर वसुंधरा देवी रागानेच विचारते, तू पाताळातून घरी येईपर्यंत आम्ही काय करायचं ट्वेंटी फोर बाय सेवन? त्यापेक्षा मी तुलाच ढगात पाठवते. म्हणून वसुंधरा देवी बंदुकीची गोळी फायर करते आणि ती भिंतीला जाऊन लागते. तर सर्वजण खूपच घाबरतात. तर वसुंधरा देवी म्हणत असते, येत्या चार दिवसात जर तुम्हाला तो म्हातारा सापडला नाही ना तर मी एका गोळीमध्ये तुमच्या सगळ्यांची मुंडके उडवीन आणि राजबिंड राजपुत्र रावसाहेब तुमच्यासाठी सुद्धा हा नियम लागू आहे, असं म्हणत ती सर्वांनाच तेथून काढून देते. तर दुसरीकडे विमलचं डोकं खूप दुखत असल्यामुळे पाहुणी एकटी स्वयंपाक करत असते. तेव्हा विमल तिला सांगते की वांग्याच्या भरतामध्ये मीठ थोडं कमी घाल आणि शेंगदाण्याच्या चटणीमध्ये तिखट थोडं कमी घाल, कारण नित्या मॅडमला तसंच आवडतं. परंतु पाहुणी मुद्दामच नित्याच्या टिफिनमध्ये वांग्याच्या भरतामध्ये जास्त मीठ घालते तर शेंगदाण्याच्या चटणीमध्ये आणखी ती तिखट घालून ठेवते. तर इकडे विमल राजला म्हणत असते की आता लवकर जा आणि नित्या मॅडमला टिफिन पोहोच कर, कारण त्यांच्या जेवणाची वेळ झाली ना, त्यांना भूक लागली असेल. परंतु अधिराज मात्र कामात बिझी असतो. तर पाहुणी टिफिन घेऊन तिथे येते. तेव्हा विमल म्हणत असते की थांब, आता मीच हा टिफिन देऊन येते. ते पाहून अधिराज म्हणतो, आयडे थांब, तिकडे भूक नित्या मॅडमला लागली आणि कावळे तर इकडे तुझ्या पोटात ओरडायला लागलेत. तेव्हा तो टिफिन हातात घेत मुद्दामच विमलला विचारतो, हा टिफिन फक्त नेऊन देऊ का त्या मॅडमला भरवून येऊ? ते ऐकून विमल अधिराजवर भडकते. त्याच वेळेला नित्या पळतच तिथे येते आणि विचारते, राजमा इथे आली का? तर विमल म्हणते नाही. तेव्हा नित्या म्हणत असते की खूप वेळ झाला राजमा घरीच नाहीये, जेवणासाठी या वेळेपर्यंत ती घरी येते परंतु अजून आली नाहीये. मला असं वाटलं की तुम्हाला भेटण्यासाठी ती इथे आली असेल, पण ती इथे नाही, मग राजमा कुठे गेली असेल? अण्णा तिला शोधताय. तेव्हा अधिराज म्हणतो की नक्कीच ती टेकडीवर गेली असणार. तर नित्या म्हणते, काल तर ती खूप घाबरलेली होती, टेकडीवरून आल्यापासून ती रेस्टलेस वाटत होती, नक्कीच तिच्यासोबत काहीतरी झालं असणार. ती आम्हाला काय झालं ते सांगण्याचा प्रयत्न करत होती पण आम्हाला काहीच कळलं नाही. ती खूप रडत होती. आम्ही जेव्हा तिला धीर दिला, थोडं समजावलं तेव्हा कुठे ती शांत झाली आणि आज तर तिचा पत्ता नाही. मला खूप भीती वाटत आहे. माझ्या मनात आता नको नको ते विचार येत आहेत. मी तिला शोधून काढते असं म्हणत नित्या तिथून जाण्यासाठी निघते. तर अधिराज नित्याला थांबवत म्हणतो, मॅडम तुम्हाला इथलं काय माहीत आहे, त्यापेक्षा मी राजमाला शोधून आणतो. तर नित्या म्हणते, मी पण तुझ्यासोबत येते, प्लीज मला येऊ देत, कारण मला चैन पडणार नाही. तेव्हा विमल म्हणत असते की हो राज, तुम्ही दोघेजण जा आणि राजमाला शोधून आणा, कारण मुका जीव आहे तो, घाबरला असेल, काही अनर्थ व्हायला नको.
तोपर्यंत मी गावातील बायकांना फोन करून राजमाला कोणी पाहिलं का ती विचारपूस करते. तर राजा आणि नित्या लगेच राजमाला शोधायला जाण्यासाठी निघतात. तेव्हा पाहुणीचा खूप जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे रावसाहेबांचा गुंड त्याला येऊन सांगतो की तुमची राजमाना टेकडीवर आहे. ते ऐकून रावसाहेब खूपच खुश होतो आणि पिंट्याला म्हणतो, चल मी आज तुला एक गंमत दाखवतो. म्हणून आता ते सगळेजण टेकडीवर जाण्यासाठी निघतात. तर इकडे राजमा एका झाडाखाली बसून खूप रडत असते, कारण तिला रावसाहेबांचे घाणेरडे बोलणे डोळ्यासमोर येत असतात. त्याच वेळेला आता पिंट्या आणि एक गुंड तिथे येतो, राजमाचा पाठलाग करत असतात. तेव्हा राजमा खूप घाबरते आणि ती पुढे पळू लागते. त्याच वेळेला समोरून रावसाहेब येतो. राजमा त्याला जाऊन धडकते. तर रावसाहेब खुश होत म्हणतो की एकदम विजेचा झटका बसला, मला आणखी एक धक्का मार की. त्याला पाहून तर राजमा आणखीनच घाबरते. तर रावसाहेब राजमाचा हात हातात घेत म्हणतो, मार की धक्का. तेव्हा राजमा रावसाहेबांना खाली ढकलून देत लगेच पुढे पळू लागते. तर दुसरीकडे अधिराज आणि नित्या राजमाचा शोध घेत गाडीवरून चाललेले असतात. त्याच वेळेला लवली त्यांना पाहतो आणि संत्याला सांगतो, राजदादा आणि नित्या मॅडम सोबत नक्कीच काहीतरी मॅटर असणार असं म्हणत आता संत्या व लवलीसुद्धा त्यांचा पाठलाग करत अधिराजच्या मागे येऊ लागतात. त्यानंतर अधिराज नित्या टेकडीवर येतात व राजमाला मोठमोठ्याने आवाज देऊ लागतात, परंतु राजमा तिथे कुठेही नसते. नित्या म्हणते, मला तर आता वेगळीच भीती वाटत आहे. अधिराज म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. तर इकडे राजमा पळत असते. पिंट्या, एक गुंड आणि रावसाहेब तिचा पाठलाग करत असतात. राजमाचा पाय एका दगडामध्ये अडकून राजमा खाली कोसळते. तर रावसाहेब खूपच खुश होत घाणेरड्या नजरेने तिच्याकडे पाहू लागतो. तर नित्या आणि अधिराज त्या टेकडीच्या रस्त्यावरूनच राजमाचा शोध घेत असतात. तेव्हा अधिराज मध्येच गाडी थांबवतो. नित्या विचारते, अधिराज तुला पण असंच वाटतंय का, काहीतरी वाईट घडणार आहे? तर अधिराज म्हणतो, हो. तर दुसरीकडे पिंट्या आणि तो गुंड राजमाचे हात पकडून ठेवतात. तर रावसाहेब राजमावर अत्याचार करत असतो. तिची ओढणी काढून तो बाजूला फेकून देतो आणि देवकृपेने ती ओढणी उडून अधिराज आणि नित्याच्या अंगावर जाऊन पडते. तर अधिराजला लगेच बाबा असा मोठ्याने आवाजाचा भास होतो. तेव्हा अधिराजला मोठा धक्का बसतो. अधिराज लगेच त्या दिशेने जाण्यासाठी निघतो. तेव्हा आता समोरील दृश्य पाहून रावसाहेबांच्या नावाने अधिराज मोठ्यानेच ओरडतो. तर राजला पाहून पिंट्या, तो गुंड आणि रावसाहेब लगेच तेथून पळून जातात. तर अधिराज लगेच राजमाच्या अंगावर ती ओढणी टाकतो. नित्या राजमाला मिठीत घेते आणि म्हणते, अधिराज मी तुला म्हटलं होतं ना काहीतरी वाईट घडणार आहे. तर आता रागानेच अधिराजचे डोळे लालबुंद झालेले असतात. तेव्हा रावसाहेबांचा पाठलाग करत अधिराज पळतच गावामध्ये येतो आणि रावसाहेबांना खाली पाडतो. तर रावसाहेब घाबरतच म्हणतो, अधिराज हे बघ, मी काहीच केलं नाहीये, मला सोड. तर पिंट्या लगेच वसुंधरा देवींना फोन करून सर्व काही सांगतो.
पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रावसाहेब अधिराजला विचारतो, तुझा या मुलीशी काय संबंध आहे? तेव्हा अधिराज मोठ्यानेच ओरडून म्हणतो की माझ्या लेकीवर हात टाकलास तू, आणि रावसाहेबांना कुत्र्यासारखा चोप देतो. तेवढ्यात वसुंधरा देवी तिथे येतात. अधिराज म्हणतो, खबरदार एक पाऊल पुढे आला तर, ज्याने माझ्या लेकीवर हात टाकला त्याच्यासकट मी तुम्हाला पण संपवून टाकेन. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.